आपण आहोत आता श्रीराम विद्यालय पिंपळगाव खडकी आता एकंदरीत जिल्हा परिषद शाळा आणि शिरय शिक्षण संस्था यांचा जर दर्जा पाहिला तर एवढा ढासळलेला आहे की त्यांच्याकडे कोण जायला मागत नाही आणि पालकांची आणि विद्यार्थ्यांची जर कुणाचे आता नॉर्मली जर कंप्लेंट पाहिलं तर कंप्लेंट हेच असतात की शिक्षकांची बदली करा कर किंवा त्या शाळेच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण करत असं पण आता ही शाळा त्याला थोडी थो� आपोट ठरतीये येथील एवढे जे विद्यार्थी आहेत हे येथील शिक्षकांची बदली होऊ नये यासाठी आंदोलन करतायत मी गौरी श्याम गावडे मी येत्या दहावी मध्ये शिकते आणि आज आमच्या श्रीराम विद्यालयाच्या एक आदर्श शिक्षिका आमचं इन्स्पिरेशन आमच्या खुडे मॅडम यांची बदली झाली असं आम्हाला आता थोड्या वेळापूर्वी कळलं तर आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी निर्णय घेतला की जोपर्यंत खुडे मॅडमची बदली रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत पावले ठेवणार नाही तर संस्थेला आमच्या सर्व विद्यार्थ्यांकडून माझी हात जोडून विनंती आहे की खुडे मॅडम त्यांनी खुडे मॅडमची बदली रद्द करावी म्हणून नेमकं खुडे मॅडमची बदली रद्द करावी पण तो प्रशासनाचा विषय बाकी तर नेमकं बाकीचे शिक्षक काय शिकवत नाही असं नाही की बाकीचे शिक्षक चांगले शिकवत नाही पण जी खोडे मॅडमची शिकवण्याची जी पद्धत त्यांची शिस्त लावायची जी पद्धत आहे आणि म्हणजे म्हणजे प्रत्येक गोष्टीला त्यांचा जो पाठिंबा आहे आमच्या सोबत त्यांचा सपोर्ट आहे तर त्याची म्हणजे जागा नाही घेऊ हो शकत तर आमचा जोपर्यंत जर खोडे मॅडमची बदली होत नाही तर तोपर्यंत आम्ही शाळेत नाही जाणार शाळेत जर तुम्ही समजा आले नाही तर तुमचं शैक्षणिक नुकसान होणार नाही असं वाटत नाही का आम्ही घरी अभ्यास करू माझं नाव श्रावणी धनंजय बांगर मी आता ब मध्ये शिकते माझी ही पूर्ण विद्यालयाकडून मी असं सांगू इच्छिते शिक्षण संस्थेला की खुड मॅडमची बद्दी रद्द करावी कारण कारण आमच्या आम्हाला त्यांचा सा जो सपोर्ट आहे जे ज्या पद्धतीने ते शिकवतात ते त्यांची ब त्यांची आमच्या सोबत वागण्याची पद्धत त्या कधीच आमच्या सोबत शिक्षिका म्हणून वागत नाही तर एक मैत्रीण म्हणून राहतात सगळ्यांना समजून घेतात माझी एवढीच इच्छा आहे की अशा शिक्षण संस्थेने ही बदली ब रद्द करावी माझा मुलगा इयत्ता दहावीमध्ये शिकतोय पण आजच मला सकाळी कळलं का खोडील मॅडमची बदली झाली तर खोली मॅडमची बदली होत असताना त्या मॅडमचं आमच्या मुलांबद्दल असलेलं प्रेम आणि प्रत्येक गोष्टीमध्ये बारकावे का घरी अभ्यास करतो का नाही किती अभ्यास केलाय आणि कोणत्या कोणत्या विषयाचा केलाय मॅडमचा तर समजा विज्ञान विषय असेल पण बाकीच्या विषयांमध्ये पण एवढं खगोल माहिती असती का मुलगा चांगला झाला पाहिजे तयार झाला पाहिजे आणि आपल्या शाळेची प्रगती झाली पाहिजे मॅडम आल्यापासून भरपूर काही ह्या शाळेचं डेव्हलप आणि समजा काही गोष्टी अशा एकदम विकसित झालेल्या आहेत तर मॅडमचं एवढं सुंदर काम असताना जर मॅडमची जर बदली होत असेल तर आम्ही आमच्या मुलांना शाळेमध्ये अजिबात पाठवणार नाही का तर मॅडमचं जेवढं बारकाईने आमच्या मुलांक लक्ष पण आरोग्या संदर्भात सुद्धा का मुलांनी डबा आणला का नाही आणला एवढ्यापर्यंत जर एवढे बारकाई जर मॅडम जर असतील तर या मॅडम खूप आदर्श आहेत आणि आम्ही ग्रामस्थ म्हणून आज गावामध्ये आमची चर्चा झाली जर मॅडमची जर बदली थांबली नाही तर आम्ही सर्वजण एकाही मुलाला शाळेमध्ये पाठवणार नाही आणि आमच्या मुलांना आम्ही घरी शिकवू माझं नाव अरुण बांगर मी पिंपळगावचा विद्यमान उपसरपंच आहे आणि आज आपण या ठिकाणी आम्ही शाळेमध्ये श्रीराम विद्यालयामध्ये मुलांचं स्वागत करण्यासाठी आलो आणि आल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थी नर्वस असे दिसले तर त्याचं कारण विचारल्यानंतर आम्हाला असं कळलं का शाळेच्या आदर्श शिक्षिका आदरणीय खुडे मॅडम यांची बदली झाली बदली झाल्याचं जा कळल्यानंतर आम्हाला सुद्धा धक्का बसला कारण कोट्यवधी रुपयाची ही इमारत या ठिकाणी उभी राहिली आणि शैक्षणिक दर्जा देखील शिक्षकांनी वाढवला त्यामध्ये भरीव असं योगदान खुडे मॅडमचं राहिलेलं आहे त्यामुळं ग्रामस्थांच्या वतीने देखील आम्हाला संस्थेकडे एवढीच विनंती करायची का खुडे मॅडमची तात्काळ बदली रद्द करावी नमस्कार मी दीपक पोखरकर पिंपळगाव खडकीचा सरपंच आज आपण पिंपळगाव खडकीच्या आदर्श शाळेमध्ये उभे आहोत श्रीराम विद्यालय पिंपळगाव या ठिकाणी आज नवीन आलेल्या विद्यार्थ्यांच्या स्वागताचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला होता आणि मग मुख्याध्यापकांनी आम्हाला आणि ग्रामस्थांना या ठिकाणी बोलवलं होतं तर आम्ही सगळेजण आल्यानंतर आमच्या एक लक्षात आलं की मुलंशी काहीशी नर्वस आहेत किंवा बोलत नाही उजबूज चालू होती काहीतरी मुलांना विचारलं बाबा नक्की काय झालं तर मुलांच्यातून सांगण्यात आलं की बाबा कोड्या मॅडमची बदली झाली म्हटलं मग झाली तर काय झालं बाबा दुसरे शिक्षक येतील तर विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आलं की असे शिकवणारे शिक्षक असे शिस्त लावणारे शिक्षक असे प्रेम करणारे शिक्षक दुसरे आम्हाला मिळतील का याची आम्हाला खात्री नाही त्यामुळे या मॅडमची बदली कोणत्याही प्रकारे झाली नाही आणि जसं हे सगळं पालकांना कळलं पालकांचा देखील त्या ठिकाणी एक वेगळा रोषाचा पवित्र त्या ठिकाणी निर्माण झाला पालकांनी आरडाओरडा चालू केला पालकांना देखील बरेचसे पालक या ठिकाणी उपस्थित होते आम्ही पालकांना समजून घरी काढून दिलेलं आहे आणि मुलांची देखील चर्चा केली असता विद्यार्थ्यांची देखील भूमिका अशी आहे की जोपर्यंत पुढे मॅडमची बदली त्या ठिकाणी थांबवली जात नाही जोपर्यंत मॅडम इथं आहेत या शाळेत शिकवणार आहेत याची आम्हाला खात्री पडत नाही तोपर्यंत आम्ही वर्गात बसणार नाही आणि मग आपण पाहू शकता मुलांच्या डोळ्यात असू त्या ठिकाणी मुली रडत आहेत सहज घडत नाही कारण शिक्षकाला सुद्धा त्या तळमळीने त्या तन्मयतेने त्या ठिकाणी शिकवावं हो लागतं सहसा विद्यार्थी कोणत्याही शिक्षकासाठी रडत नाही शिक्षकांसाठी विद्यार्थी रडण्याचा गाळा सुमारे दहा पंधरा वर्षापूर्वीचा होता आजचा तो काळ राहिला नाही परंतु एखाद्या शिक्षकासाठी विद्यार्थी रडत असेल तर निश्चित त्या शिक्षकाचं योगदान त्या तोडीचं त्या ताकदीचं आणि त्या तोलामोलाचं आहे आमची रे शिक्षण संस्थेला हात जोडून विनंती आहे की आम्हाला कोणत्याही प्रकारच्या दबावाचं राजकारण करायचं नाही किंवा चुकीच्या पद्धतीने संस्थेवरती दबाव आणायचा नाही पण जर नाविला संस्थेने मॅडमची बदली त्या ठिकाणी थांबवली नाही तर विद्यार्थ्यांच्या हितासाठी ग्रामस्थ म्हणून पालक म्हणून आम्हाला वेगळा आंदोलनाचा पवित्र देखील त्या ठिकाणी घ्यावं लागेल आज स्वागताच्या निमित्ताने आम्ही आल्यानंतर मुलांमध्ये असलेली नाराजी पाहिली ग्रामस्थांमधल्या तेवढ्या भावना पाहिल्या तर यापूर्वी बांधकेले सगळ्यांची या ठिकाण बदली झाली त्यावर देखील प्रचंड नागाजी होती परंतु बाकीचा स्टाफ सगळं चांगला आहे आणि त्यातल्या त्यात खुडे मॅडमनी येणेमित्सच्या परीक्षेच्या माध्यमातून या शाळेचा जो नावलौकिक संपूर्ण तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये आणि संस्थेमध्ये नावलौकिक केला त्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान जे आहे ते वैशाली खुडे मॅडमचं आहे आणि त्यांची देखील बदली झाली हे जेव्हा या ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना कळलं तेव्हा त्यांच्या भावना अतिशय टोगळ्या होत्या मॅडमची कोणत्याही परिस्थितीत बदली थांबवली गेली पाहिजे ही भावना होती आणि नंतर पालकांनी काही भूमिका अशी घेतली किंवा मॅडमची बदली जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही मुलांना त्या ठिकाणी बसू देणार नाही परंतु माझी या निमित्ताने सगळ्या विद्यार्थ्यांना पालकांना नंबर त्याची विनंती आहे हा एक प्रशासकीय सेवे प्रशासकीय बाब आहे संस्थेची काही ध्येय धोर ध्येय धोरणं ठरलेले असतात आणि त्यामुळे ते ह्या बदलीच्या प्रक्रिया होत असतात आता मॅडमनी या शाळेसाठी दिलेले योगदान मुलांची जी गुणवत्ता वाढवण्यासाठी केलेले प्रयत्न या शाळेचा वाढवलेला नावलौकिक या सगळ्या बाबी लक्षात घेतात स्कूल कमिटी सदस्य म्हणून आम्ही देखील आता एक तातडीची मिटिंग आमची आयोजित केलेली आहे या मिटिंगमध्ये या वैशाली खुडे मॅडमची बदली रद्द व्हावी अशा पद्धतीची मागणी संस्थेकडे तातडीने करून मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य मान्य नामदार दिलीपराबाजी वसे पाटील साहेब त्याचप्रमाणे संस्थेचे चेअरमन सचिव यांच्याकडे आम्ही ती मागणी तातडीने करणार आहोत म्हणून माझी विनंती आहे की निश्चितही आपल्या मागणीचा विचार संस्था त्या ठिकाणी करील आणि मॅडमची बदली त्या ठिकाणी रद्द होईल त्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया जर समजा संस्थेने आपल्या मागणीला प्रतिसाद नाही दिला तर मग ग्रामस्थांची तुमची भूमिका घेणं योग्य आहे पण संस्थेकडे आपलं म्हणणं जाण्याच्या अगोदर तुम्ही बाबा आम्ही मुलं शाळेत बसणार नाही ना किंवा मुलांना पाठवणार हो नाही ना ना ही भूमिका योग्य नाही कारण वेळेस शिक्षण संस्थेची जी भूमिका आहे किंवा डॉक्टर कर्मराबाईराव पाटलांनी एक बहुजन समाजातील मुलं घडली पाहिजे शिकली पाहिजे या भावनेतून ही हो संस्था उभी केलेली आहे त्यामुळं आपण आपली मागणी संस्थेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचूया आणि संस्थेकडे पोहोचवल्यानंतर जर तुमच्या ग्रामस्थांच्या विद्यार्थ्यांच्या मागणीचा विचार नाही केला तर मग तुम्हाला जी योग्य भूमिका घ्यायची ती घ्या पण आज माझी तुम्हाला स्कूल कमिटीच्या वतीने संस्थेच्या वतीने सगळ्यांना हात जोडून बारा नव एक सात दिवस संस्थेचं पुढचं म्हणणं येईपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी या तुमच्या भूमिकेवरती थांबावं आणि तोपर्यंत माझी मुख्याध्यापकांना विनंती आहे की वैशाली खोडे मॅडमला त्या ठिकाणी विलीव करू नये संस्थेचा पुढील निर्णय येईपर्यंत खोडे मॅडमला या ठिकाणी त्यांना सोडू नये ही विनंती मी मुख्याध्यापकांना या निमित्ताने करतो आणि शासकीय सेवेतील बदल्या ह्या प्रशासनीय यंत्रणेचा जरी भाग असेल तरी पण शासनाने त्यांच्याकडून त्यांच्याकडे एक थोडं संवेदनशील मुद्दा म्हणून पाह ती बदली रद्द करावी अशी मागणी आताचे विद्यार्थी करत आहेत शासनेच्यातून काय बोध घेते ते पहा आता थोडं गरजेचं ठरेल मी विनोद तुम्ही पात्रा पॉलिटिकल घेतली या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे गेट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अँड केसक्यू बेबी सेंटर संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस